चार जुलै पासून सेतू केंद्रात शैक्षणिक प्रमाणपत्रे, उत्पन्न दाखला व डोमिसाइल सर्टिफिकेट काढण्याची साईट बंद, नागरिक त्रस्त. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला मोठ्या प्रमाणात अर्ज करत आहेत. त्याप्रमाणेच विद्यार्थ्यांना लागणारे शैक्षणिक प्रमाणपत्र करिता विद्यार्थी पालकांची सेतू केंद्रांवर गर्दी पाहावयास मिळते. मात्र याबाबत अर्ज करताना विद्यार्थी पालक महिलांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. त्यात आणखी भर पडली आहे. सेतू केंद्रांवर गेल्या चार जुलैपासून शैक्षणिक प्रमाणपत्रे व या योजनेसाठी लागणारे उत्पन्न दाखला, डोमिसाइल प्रमाणपत्राची साईट ओपन होत नाही. कधी एरर तर कधी लोडिंग अशा अनेक अडचणी सेतू केंद्र चालकांना येत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना व महिलांना या अडचणीचा सामना करावा लागत आहे. सोळा जुलै रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत जिल्ह्यातील सर्व सेतू केंद्रांमध्ये ही साईट ओपन होत नसल्याने विद्यार्थी पालकांना व मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेच्या अर्ज करणाऱ्या लाडक्या बहिणींना वापस जावं लागत आहे. याकडे शासनाने लक्ष देण्याची मागणी करण्यात येत आहे. ही योजना आगामी निवडणुकीपुरती राबवण्यात येत आहे का, असा प्रश्न श्रीवास्तव चौकातील सेतू केंद्रात आलेल्या एका महिलेने सायंकाळी सहा वाजता आपल्या प्रतिक्रियेद्वारे केला आहे.
मी लाडली बहीण योजना काढलेली आहे. त्यासाठी उत्पन्नाचा दाखला, ज्यांच्याकडे राशन कार्ड नाही आहे त्यांना उत्पन्नाचा दाखला पाहिजे. तर त्यासाठी मी सेतूमध्ये गेल्या दहा ते बारा दिवसापासून येत आहे. तर ते साईट बंद असल्यामुळे त्या योजनेचा म्हणजे ते मी लाभ घेऊ लाभ घेता येत नाही आहे. तर ती साईट म्हणजे बंदच दाखवत आहेत. मग त्या योजनेचा काढलेले आहेत आम्ही डॉक्युमेंट्स, त्याच्यामुळे भरू नाही शकत आहे. लाडली बहीण योजनेचा फॉर्म भरू शकत नाही आहे. तर त्यासाठी सरकारने या साईट लवकरात लवकर चालू कर करण्यात यावी. आणि मला तर असं वाटते की ही योजना फक्त नावापुरती काढलेली आहे की फॉर्म पण ते साईट तर चालू नसल्यामुळे फॉर्म तर भरू शकत नाही आहे ना. तर ही फक्त योजना मला असं वाटतं नावापुरती काढलेली आहे.
शासनाने जी माझी लाडकी बहीण योजना काढलेली आहे त्यामध्ये रेशन कार्ड हा एक मॅन्डेटरी एक कागदपत्र दिलेलं आहे. पण ज्या महिलांचे रेशन कार्डमध्ये नाव नाही आहे त्यांना अनिवार्य केलेला आहे उत्पन्नाचा दाखला. परंतु साईट चार तारखेपासून साईट बंद आहे, तर त्यामुळे बहुतेक या महिलांना ही योजना मिळणार की नाही का त्यापासून ते वंचित राहतील, हे पण आमच्या सेतू केंद्रवाल्यांना एक भ्रम झालेला आहे. जेव्हा सरकारने सॉफ्टवेअर अपडेट करत आहेत, सरकार सॉफ्ट सॉफ्टवेअर अपडेट करत आहेत की कारण की बरंचसं असं झालेलं आहे की हे सर्व्हर जेव्हा उत्पन्न दाखला आम्ही सबमिट करतो तेव्हा बाहेर फेकून देते, नाहीतर रन टाईम एरर वगैरे दाखवते. तरी शासनाला ही विनंती आहे आमच्या सर्व सेतू केंद्राद्वारे की लवकरात लवकर जे सॉफ्टवेअर आहे ते अपडेट करावं, म्हणजे माझी लाडकी बहीण योजना आहे महिलांना लाभ घेता येईल.